तर मित्रांनो, फायनली आपण त्या साळुंकेच्या गडदीपाशी आलोत. म्हणजे ती गुहा ही खूप एवढी गुहा खोल ना की आतमध्ये फार श्वास कोंडतो ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे, एवढीही खोल आहे. जास्तीत जास्त आत जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. निमुळती गुहा आहे, खाली उकरून जावं लागतं आपल्याला. सध्या तरी थोडी ठीक आहे, पुढे अजून निमुळती होत चालते. आता इथनं झोपून जायचंय. खूपच कठीण काम आहे,
या.
कसरत जावं लागतंय. हां, ऑक्सिजन लेवल पण कमी आहे, दम लागतंय.
या पुढे जागा आहे सर, पुढे या.
फर्स्ट एक्सपिरियन्स आहे लाईफमधला अशा गुहेचा. वाव, आपण ढोरजेच्या गुहेमध्ये गेलतो पण बसून गेलो होतो, असं रांगात झोपून गेलो नव्हतो.
तिथं पुढे वरची बिल्ल आहेत.
वटवाघळं पण भरपूर आहेत आतमध्ये.
या, या, या.
टॉर्च इकडे लावा.
आहे, इकडे.
हां
या पुढे सर.
हां, येतो. या गुहेमध्ये जर यायचं असेल ना तर मोठा टॉर्च पाहिजे तुमच्याजवळ.
या. मी टॉर्च घेऊ पुढं?
नाही, हे धरा असं मोबाईल, टॉर्च पण धरा, मोबाईल पण धरा माझ्याकडेच. आणि मोबाईल टॉर्च पण धरा ना, टॉर्च इकडे इकडं. हां, मला म्हणजे दिसेल वरती किती हाईट आहे.
पुढं मारू.
येस, हां, आत्ता आपण त्या निमुळत्या जागेतून झोपून आलो आहोत. पाठीमागे आहे मोठी गुहा, परंतु आता पुढे आल्यानंतर निमुळती झाली आणि झोपून यावं लागलं. आणि आता आपण अजून पुढे खूप खोल आहे आणि पुढे वटवाघळाची पिल्लं दिसतात तुम्हाला वरती.
तिथं वटवाळाची पिल्लं.
खाली काय खड्डा आहे का तो? खालचा खड्डा पण दाखवा.
याच्या पुढं पण सर जागा आहे जायला.
जाऊ शकतो जेवढं पॉसिबल तेवढं.
हो येतं, चला.
चलो, हां चला चला. जसं जसं आत येतो ना श्वास गुदमरायला लागलाय. इथे विष्ठा पडली वटवाघळांची, त्यामुळे एक बेकार स्मेल सुद्धा येतोय.
मागच आहे. वटवाळ त्रास देतात हो. चला.
पुढं I think नाही जाता यायचं, इथं येऊन दिसतोय.
नाही जाते का? इंडस्ट्री आहे का? थोडं पुढे जायला पाहिजे सर, अजून थोडंसं पुढे चला ना. गेलं, अटॅक करतात.
आपण चावत नाही ते.
काय आहे अजून पुढं काय पाहू शक?
इथून जाता यायचं नाही आपल्या आतमध्ये.
एंड झालाय. हां चला मग.
आणि इकडे अजून एक आहे,
आहे का?
नाही तिथं पण एंड आहे, तिथून जाता येत नाही, इथपर्यंतच एंड आहे.
हे इथपर्यंत ते म्हणायला हरकत नाही. हां हां चालेल सर मागं.
चलो, टोटल झोपून, रांगत सुद्धा नाही, सरपटत.
झोपून त्या बाबा लगेच वाटतंय.
मित्रांनो, प्रॉपर उजेड टॉर्च आणि लोकल माणूस जर सोबत असेल तरच यात घुसण्याचा प्रयत्न करा, नाहीतर बाहेरून दर्शन घेतलं तरी चालेल, तुम्हाला कोण काय म्हणणार नाही. गुहा जास्त काही खोल नाही आहे, 50 ते 100 फूट असेल, परंतु इथे जाण्याचा जो मार्ग आहे ना तो पूर्णपणे अवघड आहे. झोपून रांगत रांगत, जसं की एखादा साप किंवा सरडा, कारण रांगता सुद्धा येत नाही.
आतमध्ये ऑक्सिजनची कमी आहे, प्लस what वगैरे त्रास देतात आणि त्यांच्या विष्ठेचाही वास येतो खूप. गडावरती अजून एक दुसरी गुहा आहे, गणपती गड म्हणतात तिला, तिकडे आपण जाणार आहोत. पण ही गुहा अट्रॅक्टिव्ह होती, अट्रॅक्शन होतं खास. आपल्याला पाहायचं होतं की गुहा किती आतमध्ये, आणि आपण पाहिलेलं आहे. पुढे दोन मार्ग फुटतात गुहेला, पण दोन्ही बुजलेले आहेत, त्यामुळे पुढे जाता येत नाही. हा हो, ट्रेकला आल्यानंतर कपड्यांचा विचार करायचा नसतो, त्यातनं भेटणारा आनंद महत्त्वाचा आहे. आता घरचे ओरडतील कपडे पाहून, पण ठीक आहे, तेवढं चालतंय. चांगलं काही कंटेंट भेटणार असेल तर कपडे खराब कुछ जागाचे.
तर या ठिकाणी आपण साळुंकीच्या गुहेपाशी आलेलो आहोत. तर ज्यावेळेस काही जे भाविक असतात ते आपल्या इच्छापूर्तीसाठी या ठिकाणी येत असतात. तर या ठिकाणी आपण काय करणार आहे, ही शंकराची पिंड आहे. या ठिकाणी हा जो भाग जो आहे हा 5 वेळा उचलला जातो असा. तर इच्छापूर्तीसाठी असं 5 वेळा उचलतात, 5. हां, जर समजा एखाद्याची इच्छापूर्ती होणार नसेल तर ती मधली साळुंकी उचलत नसते. तर जे भाविक येऊन आपला नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी येतात, त्याच्यानंतर त्यांची नवस पूर्ण झाल्यानंतर वरती म्हटल्याप्रमाणे तिथे नंदी अर्पण करण्याची प्रथा इथं आहे.
आता आपण आलो आहोत गणपती गडद, म्हणजे जे म्हणलो होतो मगाशी की दुसरी एक गुहा आहे ह्या गडावरती, गणपती गडद, कारण गणपतीची मूर्ती आहे आतमध्ये, म्हणून ह्या गुहेला गणपती गडद म्हणतात. रस्ता थोडा रिस्कीच आहे, जपून या. येस, ही गुहा जरा प्रशस्त आहे मगाशीपेक्षा. ही आहे गणेशाची मूर्ती.
आणि समोर ह्या गुहेच्या एंडला आहे एक देवी. खाली बापून या डोक्याला लागतंय. इथं गुहेचा एंड होतोय. छोटीच गुहा आहे. इथे विदाऊट टॉर्च सुद्धा तुम्ही येऊ शकता. आता या डोंगरावरील आपल्याला शेवटची स्पॉट पाहायचा आहे, नवरा नवरीचा डोंगर. आणि खास अट्रॅक्शन जे आपल्या गडाचं आहे की Natural Bridge, तिथे आपण जाणार आहोत. फक्त 15-20 मिनिटात आपण तिथे पोहोचू आणि एक जुनं हटकेश्वर मंदिर पाहू आणि गड उतार करायला सुरुवात करू, कारण आता अंधार पण होणार आहे थोड्या वेळात, उशीर झाला खूप, त्यामुळे जर आपण गडबड करूयात. फायनली आपण आता हा डोंगर एक्सप्लोअर करायचं बंद करणार आहोत, कारण सूर्य मावळतीला गेला आहे, अंधार लवकरच पडणार आहे. आपण ह्या ब्रिजवर उभा आहोत. हा आहे Natural Bridge. इकडे पाहू शकता खूप खोल दरी आहे, हजारो फूट खोल दरी. 5-6 फुटाचा फक्त हा ब्रिजचा पॅच आहे आणि इकडे हजारो फूट खोल दरी आणि पाठीमागे आहे नवरीचा सुळका. तर अशा या पॉईंटला आपण उभे आहोत. ह्याच्या ब्रिजच्या खालनं आरपार असं जातं, म्हणजे नेढं टाईप आहे, खूप मोठं नेढं. निसर्गामुळे आणि वाऱ्याच्या जोरदार प्रवाह आणि पावसामुळे त्याची निर्मिती झाली असावी. तर अशा प्रकारे आजचं आपलं मिशन पूर्ण झालं आहे. या गडावर आपण जे ठरवलं होतं, जसं की ती मोठी गुहा पाहायची होती, गणपती गडद पाहायची होती, हाटकेश्वराचं नवीन जुनं मंदिर पाहायचं होतं आणि सर्वात महत्त्वाचा हा नॅचरल ब्रिज पाहायचा होता. हे सर्व आपण एक्सप्लोअर केलं आहे, सर्व तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे विथ डायरेक्शन्स. आता आपण गड उतरायला सुरुवात करूयात. तिकडे तुम्ही पाहू शकता गाव खूप लांब आहे, आपल्याला ती टाकी दिसती, टाकीपासनं पण अजून लांब जायचं, तिकडे आपण पुढं गाडी लावली, जायला आपल्याला ऑलमोस्ट 3 तास लागणार आहेत. त्यामुळे आपण आता आवर्त घेऊयात आणि इथून निघूयात. धन्यवाद. आता ह्या सध्याच्या घडीला आपण आले आहोत नवरा सुळक्याच्या टोकावरती आणि नवरा सुळक्याच्या टोकावरती आपल्याला जुनं हटकेश्वर मंदिर दिसतंय. फक्त एक छोटंसं शिवलिंग कोरलं एका दगडामध्ये. हे आहे जुनं हटकेश्वर मंदिर.
समोर जे दिसतंय ते आहे नवरीचा सुळका, त्याच्या पाठीमागे वराडे आणि आपण सध्या आहोत नवऱ्याच्या सुळक्यावरती. आणि पुढेच आता Natural Bridge आहे, तिकडे आपण वाटचाल करतोय. खाली कल्याण हायवे, पिंपळगाव जोगा त्याची डॅम दिसती, म्हणजे हे दिसतंय डॅम वॉल, इथनं पिंपळगाव जोगा डॅम सुरू होता पाठीमागे. मित्रांनो, इतक्या दिवस आपण हे केळीचं झाड आहे असं समजत होतो. बऱ्याच गडावरती आपल्याला हे झाड पाहायला भेटतं. आपण तुंगवरती पाहिलं असेल तर तिथे अख्खा गड ह्या झाडांनी भरला होता आणि आपण त्यावेळेस मजेने म्हणलं देखील होतं की कोण केळीची बाग करते एवढ्या डोंगरावरती. तर हे केळीचं झाड नसून कौदर काला असं हे झाड आहे. औषधी वनस्पती आहे ही. त्याचे जे कंद आहेत तर ते कंद काढून खाल्ले जातात किंवा त्यापासून औषध बनवले जातात, असं हे कौदर काला झाड.
गड उतरत असताना सुंदर असा सूर्यास्त पाहता आला. सकाळी ट्रेक सुरू केल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशा पांढऱ्या लाईन्स अनुभवता आल्या, परंतु त्या कशाच्या होत्या हे त्यावेळेस कळलं नाही. परंतु आता हा गड उतरत असताना याचं आता रहस्य उलगडलं. सकाळी या लाईन्सवरती एक देखील मुंगी नव्हती.
आपण जरी लवकर गड चढायला सुरुवात केली असली तरी गड मोठा असल्यामुळे अंधार शेवटी पडलाच. तर बरं झालं मी टॉर्च आणली होती, त्यामुळे जमतंय. मी नेहमी सांगत असतो की कुठल्याही गडाला ट्रेकला जाताना पूर्ण तयारीनिशी जा. टॉर्च बरोबर ठेवायची, एखादा चाकू बरोबर ठेवायचा, एखादा 50 फुटी तरी ॲटलिस्ट रोप बरोबर ठेवायचा, एक्स्ट्रा खाण्यापिण्याचं साहित्य बरोबर ठेवायचं, म्हणजे कधी काय कुठली वेळ सांगता येत नाही. आता टोटल अंधारात आपण गड उतरवतोय, पण लकीली आम्ही टॉर्च होती त्यामुळे भागून जाईल.
तर हा होता हटकेश्वरचा भयानक ट्रेक. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि हो, यापुढील व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहायला आवडेल हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर कृपया याला सबस्क्राईब देखील करा. Thank you.